नमस्कार मित्र हो मित्रो, लोकसभेच्या निवडणुकीसाठी आचारसंहिता कधीही जाहीर केली जाऊ शकते, कधीही लागू केली जाऊ शकते. मित्रो, या आचारसंहितेआधी मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार होती. ती बैठक आता आज पार पडलेली आहे. तर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात आचारसंहितेआधी आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. मित्रो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. तर मित्रो, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके निर्णय घेण्यात आलेले आहेत, चला थोडक्यात जाणून घेऊयात. तर पहिला जो निर्णय आहे तो म्हणजे बीडीडी गाळेधारक व झोपडपट्टीधारक यांच्या करारनाम्यावर लागणारे मुद्रांक शुल्क कमी करणार. त्यानंतरचा निर्णय आहे बंद पडलेल्या अठ्ठावन्न गिरण्यांमधील कामगारांना घरकुले देणार. त्यानंतरचा निर्णय आहे एम एम आर डी एच्या प्रकल्पांसाठी चोवीस हजार कोटीची शासन हमी. त्यानंतरचा निर्णय आहे मुंबईतील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी के एफ डब्ल्यू कडून आठशे पन्नास कोटी अर्थसहाय्य घेणार. त्यानंतरचा मित्र निर्णय आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र. त्यानंतरचा मित्र निर्णय आहे जी एस टी मध्ये नवीन पाचशे बावीस पदांना मान्यता. त्यानंतरचा मित्र निर्णय आहे राज्य उत्पादन शुल्क विभागात नवीन संचालक पद. त्यानंतरचा मित्र हो मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय आहे एल एल एम पदवीधारक न्यायिक अधिकाऱ्यांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने. त्यानंतरचा मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय आहे विधी व न्याय विभागाच्या कार्यालयांसाठी नवीन इमारतीची राज्यस्तरीय योजना. त्यानंतरचा निर्णय आहे राज्यातील जिल्ह्यांच्या विकासासाठी संस्थात्मक क्षमता सक्षमीकरण प्रकल्प. त्यानंतरचा निर्णय आहे अयोध्या येथे महाराष्ट्र अतिथीगृहासाठी बांधकामासाठी भूखंड. त्यानंतरचा मित्रहोन मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय आहे doctor Homi Bhabha state university Mumbai या समूह विद्यापीठामध्ये शासकीय न्याय सहाय्यक विज्ञान संस्था व Sydenham institute of management studies या दोन शासकीय महाविद्यालयांचा घटक महाविद्यालय म्हणून समावेश. त्यानंतरचा निर्णय आहे मुंबईत तीनशे एकर जागेत जागतिक दर्जाचे मुंबई सेंट्रल पार्क उभारणार. त्यानंतरचा निर्णय आहे शासकीय कागदपत्रांवर आता आईचे नाव बंधनकारक. त्यानंतरचा मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय आहे उपसा जलसिंचन योजनेच्या ग्राहकांना वीज दरात सवलत योजनेला मुदतवाढ. त्यानंतरचा मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय आहे एकसष्ट अनुदानित आश्रमशाळांची श्रेणीवाढ करण्यास मान्यता. त्यानंतरचा निर्णय आहे आदिवासी जीवनमान उंचावण्यासाठी रोजगार स्वयंरोजगार योजना. त्यानंतरचा निर्णय आहे राज्याच्या तृतीयपंथी धोरण दोन हजार चोवीस ला मान्यता. त्यानंतर व शेवटचा मंत्रिमंडळ निर्णय आहे राज्यातील खाजगी मान्यता प्राप्त शाळातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख खर्चास मान्यता. तर मित्रो, अशा प्रकारे आज झालेल्या मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. हे मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या इतर मित्रांना माहितीसाठी जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.